हाय, हॅलो, नमस्कार. तर बघा, आपल्याकडे जे साधे 10 रुपयाला 10 किटकॅटचे क्लिप येतात त्याच्यातून बघा हा असा क्लिप आहे. त्याला मी जे उरलेला ब्लाऊज पीसचा काठ असतो त्याच्यातून हे एक सुंदर असं बटरफ्लायचा क्लिप तयार केलेला आहे.
हॅलो.
तर हा क्लिप कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं ब्लाऊज शिवून मी उरलेला हा काठ घेतलेला आहे. तर त्याची लांबी मी सांगत आहे, कट करून घेतलेला आहे. तर 7 इंच लांबीला आणि 4 इंच रुंदीला हा घेतलेला आहे. आणि त्याच्याच मापाचा अस्तरचा कपडासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. पण माझ्याकडे अस्तरचा कपडा शिल्लक नव्हता, त्याच्यामुळे मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. आता सरळवर सरळ बाजू ठेवायची आहे, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती आतमध्ये जायला हवी. आणि या पद्धतीने बघा शिलाई मारून ठेवायची आहे आणि एका थोडा 1 इंच जो भाग आहे तो ओपन ठेवायचा आहे. आणि जो ओपन भाग केलेला आहे त्याच्यातून आपल्याला हा जो भाग आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे बघा इथं मी आता हा भाग जो आहे तो सरळ केलेला आहे आणि याचे चौकोनीची काट वगैरे सगळे जे आहे ते व्यवस्थित असं करून टोकदार वस्तूने घ्यायचं आहे, पण व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यात तो कपडा आहे तो फाटता कामा नये. आणि हा चौकोन आहे आयत सॉरी, तर तो आपण तयार करून घेणार आहोत व्यवस्थित असा. तर इथं बघा या पद्धतीने हा असा आयत झालेला आहे. आता याला दापटीप चारी बाजूने दापटीप मारून घ्यायची आणि जिथं आपण ओपन ठेवला होता तो सुद्धा कपडा आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावर सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर मग आता शिलाई मारून घेऊया. तर इथं बघा मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथून पुढं आपल्याला मशीनचा काहीही उपयोग होणार नाही, त्याच्यामुळे सुई आणि दोरा याचा उपयोग होणार आहे. तर सुई आणि दोरा वळवून घ्या. तर बघा दाखवल्याप्रमाणे मी इथं 4 घड्या घातलेल्या आहेत. फोल्ड बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू समोर आहे. तर दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला हा भाग जो आहे तो करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी पुन्हा एकदा समजत नसेल तर पुन्हा एकदा सांगते बघा. तर हा आपला आयताकृती कपडा होता, हा आयताकृती कपडा आहे, त्याला 4 फोल्डमध्ये असं मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता बघा मी थोडंसंच अर्धा भाग म्हणजे व्यवस्थित हातात पकडून दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा जो भाग आहे तो असा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. ही इथली प्रोसेस आहे तीच थोडीशी किचकट वाटणारी आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे बटरफ्लाय आहे ते एकदम सहजरित्या तयार होतं. तर बघा इथं मी दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे बटरफ्लाय आहे ते व्यवस्थित असं होऊन जाईल. तर इथं बघा हे आपलं बटरफ्लाय तयार झालेलं आहे. आता आपण सुई आणि दोरा ओवून घ्यायचा आहे आणि एका साईडचा अगोदर अटॅच करून घ्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा सुई आणि दोऱ्याच्या सहाय्याने हे बटरफ्लाय आहे ते जे शिवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आता दुसऱ्या बाजूचं सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला वरती काढून कोपऱ्यात असा हा दोरा आहे तो शिवून घ्यायचा आहे आणि तुम्ही मॅचिंगचाच दोरा वापरा, जेणेकरून तुम्हाला याच्यात अडचण येणार नाही. आता हा जो भाग आहे तो सिक्युअर झाल्यानंतर आपल्याकडे जो किटकॅटचा क्लिप येतो तो घ्यायचा आहे. तर हे फुलपाखरू बघा आपलं जे आहे ते पूर्ण असं अटॅच करून झाल्याच्या नंतर इथं मी क्लिप घेतलेला आहे. आता हा उघडून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने दाखवल्याप्रमाणे बघा हा उघडून लावायचा आहे आणि त्याचे जे दोन बाजूचे काठ असतात त्याच्यातून एका पाकळीला एक भाग शिवायचा आहे, म्हणजे अटॅच करायचा आहे गोल गोल फिरवून दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही सुद्धा हे सहज करू शकता. आणि दुसरा जो भाग आहे तो दुसऱ्या बाजूला सिक्युअर करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा गोल गोल जो चापाचा भाग आहे त्याला अटॅच करून घेऊ शकता आणि तुम्ही इतकं सुंदर असं हे बटरफ्लाय घरीच तयार करू शकता. तर तुम्ही हे घरी तयार करून विकूही शकता आणि हे आपला वेस्ट जो कपडा असतो त्याच्यातूनच तयार झालेला आहे. तुम्ही काठाचा कपड्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं कोणतंही कापड याच्यासाठी यूज करू शकता. तर बघा आपला इथं बटरफ्लाय हा तयार झालेला आहे. आता या दोऱ्याला आपण गाठ मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर हा बघा इथं आपला फायनल लुक हा बटरफ्लायचा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असं हे बटरफ्लाय नक्की एकदा ट्राय करा आणि साधा क्लिप आहे त्याच्यापासूनच आपण हा तयार केलेला आहे, पण किती सुंदर दिसत आहे बघा. तुम्हीच हा क्लिप किती सुंदर दिसतोय तो बघू शकता. आता मी तुम्हाला केसाला लावून सुद्धा दाखवते. बघा या पद्धतीने आपण हा केसाला लावू शकतो. काढायलाही सोपा आहे आणि लावायलाही सोपा आहे, अगदी सोपा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा असं फुलपाखरू जे आहे ते नक्की ट्राय करा.
हल्लो.